हॅलो, नमस्कार. आज मी तुमच्यासोबत खूप छान अशी recipe शेअर करणार आहे. तर आज मी तुमच्यासोबत dhinde जे असतात ना त्याची recipe शेअर करणार आहे. हिवाळा स्पेशल recipe आहे आणि आमच्या खानदेशमधली सुद्धा स्पेशल recipe आहे. आता धिंड्यांची recipe म्हटलं तर थोडीशी ऑथेंटिक पद्धतीने बनवली जाते, पण ऑथेंटिक पद्धतीने आपल्याला बनवता येत नाही म्हणून dhinde खायचेच नाही असं नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी मस्त dhinde एकदम छान मऊसूत कसे बनवायचे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही माझी recipe आहे, माझी म्हणजे की मी अशा पद्धतीने बनवते. तर म्हटलं की चला तुम्हालासुद्धा तुमच्यासोबतसुद्धा ते शेअर करावं, जेणेकरून तुम्हाला जर आवडत असतील पण बनवता येत नाही म्हणून तुम्ही जर ते खात नसाल तर ही recipe तुमच्यासाठी खरंच हेल्पफुल राहील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. इथे जवळजवळ एक शेर म्हणजे 1 किलोच्या आसपास मी ज्वारी घेतलेली आहे आणि तिला मी थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे आणि कोमट पाण्यामध्ये 10 मिनटं मी भिजत ठेवलेलं होतं. त्यानंतर काय करायचं, 2 पाण्यांनी छान स्वच्छ अशी ज्वारी इथे धुवून घ्यायची आहे. मग मोठ्या भांड्यामध्ये ही ज्वारी थोडं थोडं करून घ्यायची आहे आणि आपल्याला हिला मिक्सरमध्ये म्हणजे पल्सच्या याच्यावरती थोडं फिरवून घ्यायचं आहे. पल्स म्हणजे काय, तर साईडचं जे बटन असतं मिक्सरचं, एक असतं 1 2 असे नंबर दिलेले असतात आणि एक असतं साईडचं. तर त्या साईडने अगदी 1 मिनटं पण नाही बरं का, एवढं फिरवायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघतच असणार. त्यामुळे काय होईल की ज्वारीवरती जी काही वरची साल असेल एक्स्ट्रा ती निघून जाईल. बऱ्याच वेळेला त्याला कोर वगैरे असतात ज्वारीला, तर ते आरामात निघून जातील. अशा पद्धतीने सगळी ज्वारी हळूहळू काढून घ्यायची आहे. त्यानंतर हे प्रोसेस झाल्यानंतर ते ज्वारी जी आहे त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 2 पाण्यांनी आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्रा जी साल असेल ना ती निघून जाईल आणि ती आपल्याला धुवून टाकायची आहे. आता ऑथेंटिक पद्धतीने म्हटलं तर काय करायचं ना, आधी उखड यायची ना, तर उखडमध्ये हे काढलं जायचं, ज्वारी त्याची साल काढली जायची, नंतर वाळवलं जायचं, मग चक्कीमधून दळवून आणलं जायचं ते पीठ, नंतर भिजवलं जायचं. असं भरपूर लेंदी प्रोसेस असायची. आता गावाकडे जे राहतात ना आणि ज्यांना पॉसिबल होतं, आता माझी आई वगैरे झाली तर ती त्याच पद्धतीने बनवायची, पण मग मला खायला मिळायचे नाही, म्हणून मग माझ्या आईने ही अगदी साधी सोपी पद्धत मला सांगितली आणि तेव्हापासून मी अशाच पद्धतीने dhinde बनवते आणि खरंच सांगते खूप छान होतात. म्हणून तुम्हाला रिक्वेस्ट करते की recipe शेवटपर्यंत बघा.
आता ही ज्वारी मी सकाळच्या वेळेला भिजत टाकलेली होती, म्हणजे दिवसभर छान भिजत ठेवायची तिला, कारण रात्री आपण तिला वाटणार आहोत म्हणून. आता याचबरोबर आणखी एक काम करायचं, ते म्हणजे की एका वाटीमध्ये 2 ते 2.5 चमचे मेथ्या, म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो तेवढी आपल्याला मेथी घ्यायची आहे आणि त्या मेथीमध्ये सुद्धा थोडं पाणी टाकून आपल्याला हे मेथ्यासुद्धा भिजवून ठेवायच्या आहे. म्हणजे जेव्हा आपण ज्वारी वाटणार आहोत त्याच वेळेला हे सुद्धा आपल्याला त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. मेथ्या टाकल्यामुळे काय होतं तर फर्मेंटेड लवकर होतं, छान फुगून येतं पीठवरती. बऱ्याच वेळेला आपण डोसे वगैरे करतो तर त्यावेळेला सुद्धा आपण मेथ्या त्यामध्ये ॲड करत असतो. आणि dhinde जे आहेत माझ्या घरामध्ये शक्यतो संध्याकाळच्या वेळेला म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये खातो आम्ही, त्याच्यामुळे मग मी दिवसभर याला भिजत ठेवलं होतं जेणेकरून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला ते खायला मिळतील. आता संध्याकाळची वेळ आहे इथे, म्हणजे रात्रीच्या वेळेला मी काय केलं, जी ज्वारी होती त्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलं. आता ही ज्वारी आपल्याला मस्त वाटून घ्यायची आहे पूर्ण, म्हणजे जसं आपण इडलीचं बॅटर रेडी करतो ना तसंच आपल्याला करायचं आहे. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की ज्वारी वाटत असताना खूप जास्त पाणी आधीच टाकायचं नाही आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला टाकायचं आहे. काय होतं की जेव्हा मिश्रण जर पातळ झालं ना तर आपले dhinde होत नाही, ते पसरून जातात. कारण वाटण जेव्हा आधी घट्ट वाटतं आपल्याला, पण नंतर त्यालासुद्धा पाणी सुटतं, म्हणून आधीच अगदी थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्या, खूप जास्त पाणी घालू नका. तुम्ही व्हिडिओ म्हणजे पूर्ण बघा, तर कुठेही स्किप करू नका, नाहीतर मग स्किप झाल्यामुळे काय होईल ना की तुम्हाला कळणार नाही की एक्झॅक्टली मला काय म्हणायचं आहे. आता इथे बघा पूर्ण जे ज्वारी आहे ती छान माझी वाटून झालेली आहे. तर अशी कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे. तुम्हाला नंतर जर वाटलं ना तर आपल्याला थोडं पाणी ॲड करता येतं, पण आधीच जास्त नाही टाकायचं आहे. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवायची आहे. आता जे मी ज्वारी आहे पूर्ण वाटून घेणार आणि असे एका छोट्या घमेलीमध्ये मी ते काढून घेणार आहे. आता सगळ्यात शेवटी ज्या मेथ्या आपण टाकलेल्या होत्या ना भिजत, त्यासुद्धा याच्यामध्ये थोडंसं ज्वारी घ्यायची आणि त्याच्यामध्ये मेथ्या टाकून हे सुद्धा आपल्याला फाईन वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि ते जे मिश्रण आहे ते सुद्धा या बॅटरमध्ये मिक्स करून टाकायचं आहे. आता खूप छान असं म्हणजे इडली जसं आपण इडलीचं पीठ जसं एकजीव करतो ना तसंच आपल्याला हे एकजीव करायचं आहे. कुठेही नाहीतर काय होईल की मेथ्या दळलेल्या असतात ना ते एका साईडला राहून जाईल आणि बाकीचं पीठ एका साईडला, असं नको व्हायला पाहिजे. म्हणून थोडा वेळ घेऊन अगदी छान पद्धतीने ते एक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता पीठ तर आपलं रेडी झालेलं आहे. आपण आता बनवणार आहोत घाटा. आता हा घाटा हा शब्द बऱ्याच जणांसाठी म्हणजे विचित्र वाटेल थोडं ऐकायला, पण याला घाटाच म्हणतात. तर काय करायचं ना, थोडंसं पातेल्यामध्ये 2 ग्लास एवढं पाणी टाकायचं, 1.5 ते 2 ग्लास, आता मी अंदाजे सांगते तुम्हाला, ते घ्यायचं. त्याच्यानंतर एक 3 ते 4 चमचे याच्यामध्ये आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ज्वारीचं ते घ्यायचं. तुमच्याकडे जर जाड बुडाचं पातेलं असेल ना तर ते तुम्ही घ्या, कारण स्टील माझ्याकडे नव्हतं. स्टीलच्या पातेल्यामध्ये काय होतं ना, चिटकतं लवकर, म्हणून. आता या पाण्यामध्ये हे ज्वारीचं मिश्रण टाकल्यानंतर त्याला कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही थोड्या वेळानंतर बघणार की जे ज्वारीचं पीठ आहे ना त्याचा कलरसुद्धा चेंज होतो, म्हणजे जो घाटा आहे तो शिजायला सुरुवात होते, त्यामुळे ना गुठळ्या तयार व्हायला लागतात. सो म्हणून कंटिन्युअसली तुम्ही याला हलवत राहायचं आणि अगदी लो फ्लेमवर, म्हणजे एकदम कमी फ्लेमवर आपल्याला हे करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता की आता पीठ जे आहे ना ते तयार व्हायला सुरुवात झालेली, म्हणजे घाटा आपला तयार होत आहे. आणि जो जसा जसा तयार होतो ना तसं तसं तुम्हाला एफर्टसुद्धा जास्त लागणार हलवण्यासाठी, म्हणून मी इथे व्यवस्थित पकडणे पकडून घेतलेलं आहे. खूप छान पद्धतीने एकाच दिशेने असं जितकं जमेल ना तितकं आपण हलवत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या अजिबात व्हायला नको पाहिजे याच्यामध्ये. आता हे मिश्रण तुम्ही बघू शकता की जेव्हा आपण टाकलं तेव्हा कसं होतं आणि आता पूर्ण घट्ट झालेलं आहे, याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर या कंडिशनमध्ये म्हणजे आपला जो घाटा आहे तो पूर्ण रेडी झालेला आहे. आता याला आपण जे खाली मिश्रण ठेवलेलं आहे ज्वारीचं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते, गुठळ्या थोड्याही राहायला नको पाहिजे. जे मिश्रण आपण यामध्ये टाकलेलं आहे ते पूर्ण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये घाटा टाकल्यामुळे काय होतं की आपले जे dhinde आहेत ना ते खूप असे सॉफ्ट होतात, म्हणजे मऊ होतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. घाट्याशिवाय dhinde होत नाही. परत एकदा सांगते, ऑथेंटिक पद्धत नाही आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगते. तर ही स्टेप पण तुम्हाला स्किप करायची नाही आहे, घाट्या नक्कीच याच्यामध्ये करायचं आहे. खूप छान एकजीव होऊन गेलं. थोडेसे जास्त एफर्ट्स लागत होते म्हणून जी लाकडीची जी रवी आहे माझ्याकडे तर त्याच्याने मी छान मिक्स करून घेते, म्हणजे मिश्रण जे आहे ना आपलं ते छान एकजीव होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की खूप जास्त पाणी मी टाकलेलं नाही आहे. नंतर मला थोडं वाटलं की खूप जास्त घट्ट वाटतंय तर थोडंसं अगदी मी याच्यामध्ये ॲड केलं आणि परत असं एका दिशेने फेटून फेटून ते मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर आता काही चांगलं जर आपल्याला खायचं असेल तर मेहनत तर लागणारच आणि मेहनतीचं फळ हे चांगलंच मिळतं, म्हणजे गोड मिळतं असं तरी मी म्हणेल, कारण dhinde आपल्याला गोड खायचे आहेत म्हणून. तर आता थोडं पाणी टाकलं, त्यानंतर मी इथे छान एकाच डायरेक्शनने हे फेटून घेतलं. आता छान मिक्स झाल्यानंतर मी याच्यावरती झाकण ठेवलं आणि हे मिश्रण असंच झाकण ठेवून आपल्याला ठेवून द्यायचं आहे रात्रभर, म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत मी हे मिश्रण ठेवलेलं होतं, कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की संध्याकाळच्या वेळेलाच आम्ही खातो. तर आता इथे बघू शकता तुम्ही दुसऱ्या दिवसापर्यंत ना याला खूप मस्त जे मिश्रण होतं ना ते छान असं फुगून आलेलं आहे वरती, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे. जसं इडलीचं पीठ तयार होतं ना अगदी तसंच तयार झालेलं आहे. आता मी काय करणार, तर मला बनवायचे आहे dhinde. तर मग मी काय केलं की सगळं जे मिश्रण असतं ना ते पाहिजे तेवढं आपण काढून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर dhinde संध्याकाळी, आता मला इथे संध्याकाळी बनवायचे होते तर मला जितकं लागणार तितकं मी मिश्रण राहू दिलं आणि बाकीचं एका डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि तो डबा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, वरती ठेवायचं नाही आहे, कारण वरती राहू दिलं तर ते मिश्रण जे आहे ना ते आंबट होतं. आता खरं तर dhinde जे असतात ना ते थोडेसे आंबट असतात, पण रवण जितकं राहील ना बाहेर तेवढं ते आंबट होतं. आता इथे मला जेवढं पाहिजे होतं तेवढं मिश्रण मी इथे राहू दिलेलं आहे. आता यामध्ये आणखी आपल्याला काय ॲड करायचं आहे तर आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत थोड्याशा, मिरची, अद्रक, लसण आणि जिरं याची आपल्याला छान पेस्ट बनवून घ्यायची आहे, कारण हे आपल्याला या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त ज्वारीचं असल्यामुळे ना त्याची अशी टेस्ट येणार नाही, म्हणून मग हे टाकायचं. जसं ढोकळा वगैरे आपण बनवतो तर त्यावेळेला सुद्धा मिरची वगैरे आपण ॲड करतो, तर असंच हे घ्यायचं आहे. छान एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची अशी आणि ते या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं. आणखी एक गोष्ट यामध्ये ॲड करायची ती म्हणजे की येस, चवीनुसार मीठ. हे तर आपण कुठल्याही पदार्थामध्ये घातल्याशिवाय रुचकर लागतच नाही, तर मीठ ॲड करायचं आहे जेवढं तुम्ही मिश्रण घेतलेलं आहे त्यानुसार, आणि छान मिक्स करून घ्यायचं परत एकदा. म्हणजे जे काही मिरची वगैरे आपण ॲड केलेली आहे ते इकडे तिकडे नको व्हायला पाहिजे, सगळं मिश्रण एकत्र छान व्यवस्थित व्हायला पाहिजे म्हणून. आणि बस आपलं इथे जे धिंड्यांचं रवण आहे ते अगदी रेडी आहे, म्हणजे dhinde बनवण्यासाठी एकदम परफेक्ट रेडी झालेलं आहे. आता नेक्स्ट स्टेप ते म्हणजे की गरमागरम dhinde बनवायचे आहे. तर आपल्याकडे सगळ्यांकडे डोस्यांचा तवा तर असतोच, तर या डोस्यांच्या तव्यावरती ज्याप्रमाणे आपण डोसे बनवतो बघा, थोडा तवा गरम करायचा आहे, त्यावरती थोडं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे आणि ते पुसून घ्यायचं एका कापडाने, ठीक आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ना ते याच्यामध्ये आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. आता आपण डोसे जेव्हा बनवतो ते एकदम पातळ बनवतो, आपल्याला पातळ नाही बनवायचं आहे, थोडं जाडसर राहू द्यायचं आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे, अगदी कमी आचेवरती हे करायचे आहे. आजूबाजूला थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे dhinde जे आहे ते चिकटणार नाही खाली, आणि चिकटले तरी काही हरकत नाही आहे. बऱ्याच वेळेला 1 ते 2 dhinde जे असतात ना सुरुवातीचे ते चिकटतातच, बऱ्याच वेळेला तुटतात सुद्धा, म्हणून आधीच सांगून देते बरं का, नाही तर तुम्ही म्हणणार की जमतच नाही आहे, असं नाही आहे, जमतं. तर त्यासाठी ना मी थोडंसं जाड बनवते, म्हणजे काय आहे की पटकन म्हणजे चिकटत नाही मग ते तव्याला. आता इथे बघा पलटल्यानंतर याचा कलर जो आहे ना खालचा किती छान दिसतोय, म्हणजे एका साईडने खूप छान झालेला आहे. आता पलटल्यानंतर हा जो गूळ आहे ना, किसलेला गूळ आहे, तो याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तेलसुद्धा टाकायचं, म्हणजे आजूबाजूने तर टाकायचंच आहे पण धिंड्यावरती पण टाकायचं आहे. असं गावाकडे म्हणतात, धिंड खाणं म्हणजे गूळ आणि तेल खाणं, dhinde म्हणजे खूप तेल पितं बाबा असं म्हणतात बरं का आमच्या गावाकडे, आणि ते खरंच आहे, तेलाशिवाय काही dhinde होत नाही. आणि गूळ टाकल्यानंतर तो थोडा ना असा मेल्ट व्हायला सुरुवात होते, त्यावेळेला आपलं धिंड अगदी रेडी झालेलं आहे असं समजायचं आणि असं पलटवायचं मस्त, आणि बस गरमागरम धिंड्यांचा आस्वाद घ्यायचा.
तर मैत्रिणींनो, आहे की नाही अगदी साधी आणि सोपी recipe, हो की नाही? तुमच्यापैकी कोणाकोणाच्या घरांमध्ये dhinde बनवतात बाबा, मला कमेंट करून नक्कीच सांगा. किंवा तुमची काय पद्धत असेल अशी साधी सोपी तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि dhinde इतके छान झाले होते की तुम्हाला काय सांगू मी, मस्त झालेले होते. म्हणून तुम्हाला सुद्धा सांगते, अशा पद्धतीनेच तुम्ही करून एकदा नक्कीच ट्राय करून बघा. काही जणांसाठी ही नवीन recipe असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. खानदेशचे कोण कोण आहेत तुमच्यापैकी किंवा तुम्हाला आणखी कुठल्या recipe बघायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे माझं ब्लॉगिंग चॅनल आहे, तर खूप वेगवेगळ्या विषयांवरती मी ब्लॉग शेअर करत असते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. लवकरच भेटूया आणखी एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.